तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे आता 11:30 वाजलेले आहेत आणि मी आत्ताच उठलोय आणि लागली भूक जाम, म्हटलं काहीतरी खाऊन येऊया. तर पहिल्यांदा खाऊच्या वाटी जाऊया. मी आता असं Goa मध्ये, आता 1-2 तारीखला घराकडे पण जाऊचो आहे, त्यावेळी घराकडला सुद्धा तुमका सीन बघूक गावतले. तर आता चाललंय मी नाश्त्यासाठी Goa त आहे, तुमका दाखवते Goa तलं सगळं वातावरण आणि आपण जाऊया एका हॉटेलमध्ये छोट्याशा, आणि जैसर मी कायम रोज नाश्ता करीत असतोय. तुम्ही बघू शकताय Goa तला वातावरण. तर आता मी जाते हॉटेलात, सर आपली गाडी असतात, कायम माझे व्लॉग बघतो त्यांना माहीत असताला की सर आपली गाडी असतात ती. तर पहिल्यांदा गाडीकडे जाऊया आणि नाश्त्याक जाऊया. नाश्ता केला? नाश्ता केला? नाश्ता काय होता? पोहा था और चाय. हाँ हाँ ओके, मैं जा रहा हूँ नाश्ता करने के लिए अभी. तोपर्यंत मोबाईल खिशात घालतोय आणि कैसा है?
बढ़िया बढ़िया.
क्या घर में सब मम्मी पापा कैसे हैं?
सब फर्स्ट क्लास.
अभी नाश्ता करने के लिए जा रहा हूँ मैं, आ रहा है?
हाँ बिल्कुल, चलिए ना.
चल मरे.
चलिए.
तर नाश्ता करूच्यासाठी आपल्या रोजच्या ठिकाणी इल्लेलो असं तुम्ही बघू शकताय. हो काका, हे आमलेट पाव मारतो पटकन, मस्तपैकी गरम गरम. अशी काय बघतं आमचा या रोजचा ठिकाण आहे सर, मी कायम नाश्ता करू देत असते आणि माका आवडता सर फेवरेट म्हणजे आमलेट पाव, आणि ता सुद्धा काकीच्या हातचा. तर काकी एकदम आमलेट पाव मस्त बनवता आणि त्यांना माहिती आहे माका कसले पाव लागतात गे, कसले पाव लागतात कुरकुरीत सांग मग हे. तर यांच्याने 2-3 दिवस आधी तर व्हिडिओ बघले नाही माझा, आणि म्हाका सांगा होते की व्हिडिओ तुझे बरे असतात की म्हणून. तो मांजराचो व्हिडिओ बघितला तुम्ही रीलवरचो, इंस्टाग्रामवरचो तो व्हिडिओ बघलेला नाही. तर आता काकी एकदम झणझणीत आमलेट पाव मारतली म्हाका. तुम्ही नाश्तो केलाय? मार. कुरकुरीत पाव, गरम गरम आमलेट आमचा इल्लेला आणि आता आम्ही आमलेट पाव खाऊ चालू करतो. आमका जरा चाय दी घे, म्हाका चाय सोमती लागता नाश्त्या बरोबर, कारण
5 रुपयाची.
5 रुपयाची चाय दिया काका हसत एक दिवस आपलं पण येतलो. आणि तुमच्याकडे इतक्या सामान सुद्धा नसतला, इतके इतके मी मागतले तुमच्याकडे समजला. ह्यो पण एक दिवस येतलो आपलो. डायरेक्ट कृती करून दाखयता, बोलान दाखयना नाही कधी.
कितें ते?
डॉक्युमेंट अपडेट.
हा.
स्टार्टिंग आम्ही त्या आधार कार्ड, पॅन कार्ड बी घेतात पळय. ते अपडेट करू.
तर मंडळीनो, नाश्ता करून खालो आणि मी आता चालले रूमवरती. तर मोरल ऑफ the video काय होतो? तर मंडळीनो, इले मी सर आता गाडी लायले आणि आता रूमवर जाते. मोरल ऑफ the video ह्योच होतो की मी तुमका दाखयलेले मागापासून एकदम रूममधून जाते ती सर हॉटेलमध्ये आणि नाश्तो करते. नाश्ता केल्यानंतर त्या माणसानं काय म्हटलेलं आणि ऐकल्यान मग 5 रुपयाची चाय. आणि ह्या एक आणि दोन दिवसाचा विषय नाही हा, तो एक दोन वर्षापासून असं म्हणता. तर तेका आपणाक दाखोवन दिवचा की आपण सुद्धा एक डिफरंट चीज असो आणि आपण सुद्धा काहीतरी करू शकतो. कस्टमराक जितक्या व्हया तितक्याच तो खातलो. काय रे हर्षा, बरोबर मा? तर असा कधी कोणाक काय म्हणता न्हू, जरी तुम्ही दुकानदार असल्यात तरी समोरच्या कस्टमराक जितक्या व्हया तितक्याच खातलो. ॲक्च्युली म्हाका चाय एवढीशीच आवडता, पूर्ण ग्लास भरून आई म्हाका सुद्धा, आईक सुद्धा मी सांगत असते इतकीशी म्हाका चाय दी म्हणून. तर मग मी त्याच्यावरसून चाय कमी घेतलेलं. तो म्हणा लागलो 5 रुपयाची चाय होई रे, 5 रुपयाची, म्हणजे तो एक केंडी करता माझी, काय विषय नाही. तर त्याका मी डायरेक्ट तुमच्या समोरच उत्तर दिलं आहे की आपलो सुद्धा दिवस येतो आणि इतके माणूस तुझ्या दुकानात घेऊन येतले ना का तुझ्याकडे सामान सुद्धा नसतला त्यांका दिवच्यासाठी. तर ही ह्याच मोरल होता, पण एकदम नॅचरल वाटला की ना तुमका सुरुवातीक अजिबात कळांक नसतला की मी कशासाठी व्लॉग बनयलो ह्यो. तर मंडळी, असे काय काय लोक असतात त्यांका आपण इग्नोर करीत जावया आणि शब्दात नाही तर कृतीत उत्तर देऊया एक दिवस, आणि ताच आपणाक दिवचा तो येतलो एक दिवस. तर संपूर्ण व्लॉग बघल्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ माझे बघत राहा. आईबाबाचे माझे सुद्धा येत असतले, असा नाही की आईबाबाचेच मी डेली टाकतले, कारण गोव्याक असल्यामुळे म्हाका घराकडे जेव्हा जातंय तेव्हाच मी व्हिडिओ टाकू शकतंय. तर thank you so much. आणि खूप सारा तुमचा प्रेम आणि सपोर्ट इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती भेटता आता माका. असाच राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नसा तर सबस्क्राईब करा चॅनल. Thank you.